Your search for perfect animal treatment with homeopathy ends here.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत शेलार यांच्या घरी. तर आज आपण पाहता यांची गाय आहे. तर ह्या गायीच्या सडामध्ये गाठी झाल्या होत्या आणि आपण त्यांना होमिओपॅथी औषध दिलं. त्यांनी त्याचा वापर कसा केला आणि त्याचा रिझल्ट कसा आला त्यांच्या तोंडून ऐकूयात. तर तुम्ही सांगा काय झालं होतं गायीला?
गायला पहिल्यांदा काय झालं, सडाला सूज आली. सूज आली म्हणून आपण जरा मेडिकलमधून औषध टुपा आणा, कुठं काय करा, हे सोडलं सोडलं पण तरी रिझल्ट येईना. नंतर मग आम्ही राजा डॉक्टरांच्या सल्ल्याने होमिओपॅथीचं औषध घेतलं. होमिओपॅथीचं औषध घेतल्यानंतर आम्हाला इतका रिझल्ट मिळाला की एक 10 ते 15 दिवसात पूर्णच सड मोकळा झाला.
बर बर
मोकळा झाला म्हणजे त्याच्यावर सूज राहिली नाही किंवा काय नाही. आणि विशेष म्हणजे सड बाद न होता किंवा सडातनं नंतर नंतर गाठी यायच्या बंद झाल्या, पण कासला दुसरी कुंड होल पडून ते सगळी घाण निघून गेली. इतका होमिओपॅथीचा म्हणजे रिझल्ट आहे.
आणि त्यामध्ये गाठी झाल्या होत्या त्या तुम्ही पिळून काढल्या?
हा, पिळून काढले, पण त्या सडामध्ये गाठी कशाच्या होत्या, दुधाच्या गाठी होऊन ती मांसाच्या गाठी तयार झाल्या होत्या त्याच्यात.
बर बर हा हा
आणि त्या पिळून पिळून काढून नंतर सड एकदमच क्लिअर झाला होमिओपॅथीने.
आपण शेतकरी मित्रांना सडाच्या गाठी ज्या त्यांनी पिळून काढल्या त्याचे फोटो आहे ते आपण दाखवणारच आहोत. तर अशा प्रकारे जर आपल्या गाईच्या सडामध्ये किंवा कासेमध्ये मांसाच्या गाठी झाल्या किंवा मस्टायटिस झाल्यानंतर फायब्रोसिस झाला तर शेतकऱ्यांनी नक्कीच होमिओपॅथी औषधांचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला 100% इलाज होईल. धन्यवाद.